नमस्कार मित्रांनो, चिनू गोट फार्म आदन फिमेल अडोतीस हाईटवर कन्फर्म बाहुबली ब्लड लाईन. आमचे मित्र जल्लोष सावंत म्हसवड दहिवडी यांच्याकडून घेतली होती आपण चार महिने वय असताना. अशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे. फिमेल चार दातावरती ही मेट करायची आहे. चांगल्या ब्लड लाईनमधली आणि बोन साईज हेवी स्ट्रक्चर बिक्चर बघताय तुम्ही मित्रांनो, सकाकी अंगावरची. बिटलमध्ये शिंगाला, कानाच्या लेंथ, ब्लड लाईनला, जेणेकरून पुढील ह्याच्यापासून मिळणारी पिल्ले आपल्याला उत्पादन चांगल्या प्रमाणे देऊ शकतात. दुधाची कॅपॅसिटी, स्ट्रक्चर बघा. शेळ्या निवडताना किंवा लहान पिल्ले निवडताना त्यांच्या आईवडिलांची पण आपण ब्लड लाईन, त्यांच्या उंचीची, हाईटची किंवा ह्या सर्व गोष्टींची खातरता पडताळली पाहिजे एकदा. हट. अशा प्रकारे बाहुबली ब्लड लाईनमधली फिमेल आहे, आदनमध्येच आहे अजून. खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल ही आणखी. चार दातावरती लावल्यानंतर नक्कीच तिच्याकडून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल. पिल्लांची वाढ बीड हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. जल्लोष सावंत हे एक चांगले आपले मित्र आहेत आणि शेळी पालनामध्ये त्यांनी आपल्यावरती विश्वास दाखवून ही आपल्याला फिमेल दिली त्यांच्या मदर स्टॉकमधून, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो मी. एक चांगल्या प्रकारचा ॲनिमल तयार होईल आपल्याकडं पण हे. धन्यवाद.